हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? बरे आहेत का नाही? आज परीश पप्पाचं दुखालय, सर्दी ताप डोकं थंडी ताप अजून आलेली आहे, झोपलेली आहे घरात. आता जरशी उठून बसलेले तुम्हाला दाखवते मी आता. हे तिथं हे पहा, काय दुखत हो तुमचं?
सर्दी, ताप, डोकं.
अजून
बस काही.
बरं लागतं का नाही?
आता बरं आहे.
का दवाखान्यात जायचंय?
बरं आहे आता.
सर्दी खोकला ताप आली होती, गोळी बिळी खाल्ली, आता बसले सोप्यावर. ह्या पाय इकडं इकडं आते बाई मोबाईल पाहत्यात. ह्या पाय इथं, ह्या पाय इथं, हे इथं फोन पाहत बसल्या. कोण आहे? कोण आहे? कोण आहे? पा
पडती.
बोला आते बाई, का चालू आहे?
व्हिडिओ पाहणार व्हिडिओ
कोणाचे कोणाचे पाहता?
पोराची.
पोराचे. हे पा हे पा व्हिडिओ पाहणं चालू आहे.
हे आमच्या गा आमच्या बाजूच्या गावचे कलाकार.
हे आमच्या बाजूचे गावाचे कलाकार आहेत, हे
डोंगरगाव मोठे गाव.
डोंगरगाव कुठे गावचे. हे पा हे आमच्या शेजारी आहे.
आमच्या शेजारी.
या त्या पाहतात ते. आणि इकडे बाकीचे टीव्ही पाहते आणि बाकीचे झोपलेले इथे. ही इथं आमची परी, तिला काय चावलं का माहित. परी तुझा हात कुठं मोडायला दाखव बरं, कोणता आहे? हे पाहि इथं परीचा हात खांदा मोडा यो बेल्ट लावलेला आहे परीला बी, दवाखान्यात आणलेलं आहे ते बेल्ट आणले. तुझा बेल्ट कुठे दाखव, कुठे आहे? खांद्या लावायचा बेल्ट कुठं टाकला तू? वरती कुठं? हे पाहिजे संपूर्ण बसले ते. टाटा करा टाटा, दोघं परी करा टाटा.
टाटा कर परे परत टाटा कर, परत टाटा कर.
परी काय म्हणू आता, काय म्हणू? हे पहा मित्रांनो, बाहेर किती कडक ऊन पडायला येते, सारे घरामध्ये बसलेले आहेत. हे पहा किती ऊन आहे, पहा आभाळाचं वातावरण आलेलं आहे. बाई आभाळ बी आलेले, मरणाचं ऊन कडक पडायला आहे. हे पहा हे असं ऊन मरणाचं पडायला आहे, कडक ऊन आहे, बाहेर कोणीच नाही. हरभरे गहू वाळू घातलेले तिथे ते. हे पहा घरामध्ये, हे पहा सारे घरात बसलेत. हे इथं परीच पापा व्हिडिओ एडिटिंग करायला लागले. ते बाई हे बाई
नवीन व्हिडिओ येणार लवकरच तुमच्यासाठी.
ए बाटली आहे परा, बाटली लाव ना.
हे बाई इथं हे हे दोघं कसं पाणी पितोय तिथे ते. इथं पिक्चर पाहणं चालू आहे.
परी, तू शाळेमध्ये जातेस ना बालवाडीत? हां, तू बालवाडीत जातेस ना? तुला काय काय भेटलं तू बालवाडीत सांग बरं.
बाऊली.
हां, तुझं नाव काय संपूर्ण
पिपलू.
सांग ना ग माया, तू हुशार आहे ना? हां, डुगू गदा आहे तू सांगते नाव, आमची परी नाव सांगते, डुगू गदा आहे. सांग तुझं नाव काय आहे?
पुतला बुट्टा.
जाऊ द्या मग, हिला नाही बोलायचं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
पोरं ना काही जोडीतच बरं का गाणं म्हणजे.